माझे नाव जिया आहे. माझ्या वडिलांनी माझ्यासोबत असा डाव खेळला की ज्याची मी कधी स्वप्नातसुद्धा कल्पना केली नव्हती. मग आहे ती परिस्थिती आणि माझे वास्तव स्वीकारणे मला फार जड गेले. आम्ही अतिशय श्रीमंत कुटुंबातील आहोत. डॅडींचा इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस आहे. आमच्या घरी खूप नोकर आणि गाड्या आहेत. पण मी तीन वर्षाची असताना माझी मम्मा वारली. माझ्या डॅडींनी मला अतिशय लाडाकोडात वाढवले. मम्माची कमतरता जाणवू नये म्हणून मला कधी काही कमी पडू दिले नाही. पण ह्याचा परिणाम असा झाला की मी अतिलाडाने बिघडले. लहानपणापासून मला चैनीची सवय होती. मोठी झाल्यावर मला कॉलेजमधील फ्रेंडच्या संगतीने दारूचे व्यसन लागले. रोज पब्स, पार्ट्या, दारू आणि मौजमजा ह्यातच मी माझे आयुष्य मजेत जगत होते. पण त्या एका दिवसाने माझे आयुष्य बदलले. महिन्याभरापूर्वी आमच्या घरी एक नवीन ड्रायव्हर जॉईन झाला होता. त्याचे नाव अमर होते. अमर यंग होता, स्मार्ट होता, ड्रायव्हिंग छान करायचा, पण फारच आगाऊ होता. तो मला खूप प्रश्न विचारायचा. तुम्ही कुठे चालला आहात, कशाला चालला आहात, कोण तुमच्यासोबत आहे, इत्यादी इत्यादी. मला हे प्रश्न अजिबातच आवडायचे नाही. एकदा तर हद्दच झाली. मी आणि माझ्या फ्रेंड्सनी एकदा लोणावळ्याला रेव पार्टीला जायचा बेत आखला होता. त्यासाठी सगळे फ्रेंड्स माझ्या घरी आले आणि आम्ही निघालो. अमर ड्राईव्ह करत होता. आमच्या फ्रेंडची गाडीत पार्टीबद्दलची चर्चा चालू झाली. अमरला आम्ही कशासाठी लोणावळ्याला चाललो आहोत ते लक्षात आले आणि त्याने माझ्या फ्रेंड्सना रस्त्यातच उतरवले आणि कार जबरदस्तीने घरी परत घेऊन आला. मला त्याचा प्रचंड राग आला होता. मी म्हणाले, अमर, तू समजतोस कोण स्वतःला? ड्रायव्हर आहेस, ड्रायव्हरच्या मर्यादेत राहा. यावर तो म्हणाला, मॅडम, मी तुम्हाला अशा घाणेरड्या पार्टीला जाऊ देणार नाही. तुमची मित्रमंडळींची संगत देखील चांगली नाही. ते तुम्हाला बिघडवत आहेत. असल्या लोकांसोबत जाऊन तुमच्या आयुष्याची राख रांगोळी होईल. हे मला सांगणारा तू कोण? चालता हो इथून. मला तू नजरेसमोर देखील नकोयस. मी तुला आत्ताच्या आत्ता नोकरीवरून काढले आहे. मी आता खूप भडकून तारस्वरात त्याच्यावर ओरडले. अमर ताडकन निघून गेला. मला वाटले हा साधा ड्रायव्हर असून देखील त्याला इतका माज आणि ॲटिट्यूड. बरे झाले त्याला कामावरून काढून टाकले ते. हे डॅडींना सांगण्याची गरज वाटली नाही, कारण आमच्याकडे ड्रायव्हर्सची कमतरता नव्हती. मी तडक माझ्या फ्रेंड्सना फोन केला आणि रात्री आम्ही सगळे पबला गेलो. त्या रात्री मी नेहमीपेक्षा खूप जास्ती दारू प्यायले होते. पण त्यानंतर माझ्यासोबत असं काही घडेल याची मी कधी कल्पनाच केली नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी मला जाग आली आणि पाहिले तर तो ड्रायव्हर अमर देखील माझ्या खोलीत होता. एवढ्या सुरक्षेत तो ड्रायव्हर माझ्या खोलीत कसा आला ते मला कळलेच नाही. नंतर माझ्या लक्षात आले की मी माझ्या बेडरूममध्ये नव्हे तर कुठेतरी दुसरीकडेच होते. मी घाबरले. मला वाटले की काल मी त्याला नोकरीवरून काढून टाकले, त्याचा बदला त्याला घ्यायचा असेल म्हणून त्याने मला किडनॅप करून आणले असेल.
मी घाबरून म्हटले, तू इथे काय करतोयस? यावर तो म्हणाला, मी तुझा नवरा आहे. काल रात्री तुझे आणि माझे लग्न झाले आहे. What rubbish! काय वेड बीड लागलाय की काय तुला? की गांजा फुंकून आलायस तू? तू आणि माझा नवरा या जन्मी तरी शक्य नाही. कुठे आणला आहेस तू मला किडनॅप करून? आणि माझी पर्स कुठे आहे? माझा मोबाईल आणि माझे क्रेडिट कार्ड्स कुठे आहेत? माझ्या डॅडींना माहीत पडले तर वाट लावतील तुझी. मी वैतागून म्हटले, तुझे डॅडी आणि माझी वाट लावतील? त्यांनीच तर काल रात्री माझे तुझ्याशी लग्न लावून दिले. आणि हो, तुझी पर्स ज्यात तुझा मोबाईल आणि क्रेडिट कार्ड्स होते ती मी तुझ्या डॅडींना परत दिली आहे. माझ्या डॅडीनी? इम्पॉसिबल! मी जोरात ओरडले. अगं हो हो, जरा शांत हो. मला वाटलेच होते की तू माझ्यावर विश्वास नाही ठेवणार. हे बघ आपल्या लग्नाचे फोटो. असे म्हणून त्यांनी त्याच्या मोबाईलमध्ये आमच्या लग्नाचे फोटो दाखवले. फोटोज बघून मी वेडीच झाले. माझे आणि अमरचे खरंच लग्न झाले होते. माझ्या डॅडींनी माझे कन्यादान करतानाचे फोटो पण होते. मात्र फोटोत मला भान नव्हते. मी बेशुद्ध होते. पण माझा विश्वास पण बसत नव्हता. माझ्या डॅडींचे माझ्यावर इतके प्रेम होते की माझ्या संमतीशिवाय आमच्या घरचे पान देखील हलत नव्हते. मग अशा वेळी मी बेशुद्ध अवस्थेत असताना त्यांनी माझे लग्न एका ड्रायव्हरशी का लावून दिले? मी पूर्णपणे सुन्न झाले. मला काही सुचतच नव्हते. पण तशाही अवस्थेत मी माझ्या डॅडींकडे गेले. त्यांना विचारले, डॅडी, हे काय नाटक आहे? तुम्ही माझे लग्न या ड्रायव्हरशी का लावून दिले? आणि ते सुद्धा मला बेशुद्ध करून? तुम्ही असं कसं करू शकता की हा कुठचा घाणेरडा प्रँक आहे? डॅडी म्हणाले, नाही बेटा, हा कुठलाही प्रँक नाही आहे. मला तुझे लग्न खरंच अमरशी लावून द्यावे लागले, पण ती माझी मजबुरी होती. मला तसे करण्यास भाग पाडले गेले. मी विचारले, कुणी भाग पाडले डॅडी? आणि असली कसली मजबुरी होती तुमची? आपण ते इतके पैसेवाले आहोत, मग तुम्हाला मॅनेज नाही का करता आले? काय झाले डॅडी, सांगा ना मला. इतकी कसली लाचारी आहे डॅडीची, तुम्ही पैशाने पण घालू नाही शकत. आणि हा कोण टिनपाट ज्याच्याशी तुम्ही माझे लग्न लावले? मी जोरजोरात रडू लागले. डॅडी काहीच बोलले नाहीत, फक्त खिडकीतून बाहेर बघत राहिले. अमर म्हणाला, जिया नीट बोल, आता मी तुझा नवरा आहे, घरी चल. मी म्हणाले, मला हे लग्न मान्य नाही. हे कसले लग्न आहे जे माझ्या मर्जीविरुद्ध आहे? मी मुळीच येणार नाही तुझ्यासारख्या दीड दमडीच्या माणसासोबत. अमर म्हणाला, नाही जिया, आता तुझी मनमानी चालणार नाही. तू माझी बायको आहेस आणि आता तू माझ्यासोबतच राहशील. तुला मान्य नसेल तर हे फोटोज आता मीडियात जातील. नाही, मी अजिबात येणार नाही. डॅडी काहीतरी बोला ना. डॅडी आत्तापर्यंत आमचे संभाषण शांतपणे ऐकत होते. ते फक्त एवढेच बोलले, जिया, अमर आता तुझा नवरा आहे, तू त्याच्यासोबत जा.
अमरने माझा हात घट्ट पकडून ओढायचा प्रयत्न केला. एवढी सुरक्षा, पण त्याला कोणीही अडवत नव्हते. माझे डॅडीही पुतळ्यासारखे झाले होते. मी फार रडत होते आणि अमर माझा हात खेचून मला घेऊन जात होता. माझ्या डॅडींची काय मजबुरी होती हे मला माहीत नव्हते, पण या सगळ्यात माझ्या आयुष्यासोबत एक मोठा जोक घडत होता. अमर मला त्याच्या घरी घेऊन गेला. तो चाळीत राहत होता. ते घर नव्हते तर अक्षरशः एक पिंजरा होता. एक छोटीशी खोली होती. बाथरूमसाठी खोलीबाहेर जावे लागायचे. त्याने मला सांगितले की आता हे तुझे आणि माझे घर आहे. एकाच खोलीत त्याचा सारा संसार होता. किचन, बेडरूम, हॉल सारे एकाच रूममध्ये. मी आयुष्यात इतके छोटे घर कधी पाहिले नव्हते. आमच्या सर्वंट्स क्वार्टर्स पण ह्याच्यापेक्षा मोठ्या होत्या. त्या चाळीत अनेक खोल्या होत्या आणि त्यातही लोक राहत होते. मला आयुष्यात कधी असे वाटलेच नव्हते की मी अशा ठिकाणी येईन. मी असहाय्यपणे बसूनच राहिले. अमर म्हणाला, फ्रीजमध्ये सगळ्या भाज्या आहेत आणि किचनच्या ओट्याखाली स्वयंपाकाचे सारे सामान. भूक लागेल तेव्हा तुला जे पाहिजे असेल ते बनवून खा. मी त्याच्याकडे बघतच बसले. नोकरीवरून काढून टाकण्याचा बदला अमर असा घेईल असं मला कधीच वाटले नव्हते. मी म्हणाले, मला स्वयंपाक करायला येत नाही. तो म्हणाला, ठीक आहे, मी बाहेर कुठेतरी खाईन, मग तू उपाशीच राहशील. एवढे बोलून तो निघून गेला. मी पळून जायचा विचार केला, पण मग नंतर वाटले कुठे जाऊ? मी माझ्या घरी तर जाऊ शकत नव्हते. मी रडतच राहिले. दिवसभर मी रडत होते. संध्याकाळ झाली. मला भूक लागली होती, खूप भूक. अशी भूक मला आयुष्यात कधीच लागली नव्हती. मी आमच्या खोलीच्या उंबऱ्यावर बसून रडत होते. जवळच्या खोलीतील एक स्त्री मला रडताना पाहून माझ्याकडे आली. तिने मला विचारले, काय झाले पोरी, का रडते आहेस? मी तिला म्हणाले की मला भूक लागली आहे. हे ऐकताच तिने मला तिच्या खोलीतून भाजी चपाती आणून दिली. मी ती खाल्ली. आजपर्यंत मी सर्व प्रकारचे पदार्थ खाल्ले होते, पण ती भाजी चपाती खाल्ल्यावर मला जो अनुभव आला तो शब्दांपलीकडचा होता. मला अक्षरशः देव सापडल्याचा भास झाला. माझा भुकेने तळमळणारा जीव आता शांत झाला होता. अमर परत आला तेव्हा रात्र झाली होती. तो येताच त्याने खोलीचा दरवाजा बंद केला. मला भीती वाटत होती की तो माझ्यावर जबरदस्ती करेल, पण तो एका कोपऱ्यात शांतपणे झोपला. काय नशीब होते माझे. एका दिवसात मी एवढ्या मोठ्या बंगल्यातून एका छोट्याशा खोलीत आले होते, तेही एका अनोळखी व्यक्तीसोबत. मला वाटलं आता मला हे सहन होणार नाही. रात्रभर मला झोप लागली नाही. अचानक रात्री मला माझ्या फ्रेंडची आठवण आली. डॅडींच्या घरी जाऊ शकत नाही, पण फ्रेंड्सच्या घरी तर जाऊ शकते ना. सकाळी अमर उठण्यापूर्वी मी त्याच्या खोलीतून पळत सुटले आणि माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले. पण जेव्हा मी तिच्या घरी गेले तेव्हा मात्र तिने मला तिच्या घरात घेतले नाही. ती म्हणाली, जिया, तुझ्या डॅडींचा फोन आला होता. त्यांनी सांगितले की आता तुझे लग्न झाले आहे आणि जिया जर तुझ्या घरी आली तर तिला घरात घेऊ नको. तिला कुणी मदत केली तर त्याचा परिणाम चांगला होणार नाही म्हणून. त्यांनी आता सगळ्या फ्रेंड्सना फोन करून हेच सांगितले आहे.
जिया सॉरी, पण तू तुझ्या नवऱ्याच्या घरी परत जा, असे म्हणून तिने दरवाजा बंद केला. बाकीच्या फ्रेंड्सकडे जाऊनही काही फायदा नव्हता. सगळ्यांनाच डॅडीने फोन केला होता. मी दिवसभर इकडे तिकडे भटकत राहिले. रात्र होऊ लागली होती. आता मी काय करू, कुठे जाऊ? मी नाईलाजाने परत अमरच्या घरी गेले. मला वाटले होते की अमरच्या त्या खोलीत मी परत कधीही जाणार नाही, पण काही तासातच मला समजले की सध्या माझ्यासाठी यापेक्षा सुरक्षित जागा नाही. मला परत आलेले पाहून तो हसून म्हणाला, मला माहीतच होते की तू परत येशील. मी काही न बोलता आत गेले. मला फार भूक लागली होती. मला अमरने जेवण वाढले. मी काही न बोलता चुपचाप जेवले. जेवण साधेच होते पण चविष्ट होते. साधे जेवण पण इतके छान लागू शकते हे मला कालपासून कळत होतं. मी अमरला म्हणाले, मला नवीन मोबाईल हवा आहे. तो म्हणाला, थांब थोडे दिवस, माझ्याकडे पैसे नाहीत. तू तर मला आधीच नोकरीवरून काढले आहे. आता सध्या मी नवीन नोकरीच्या शोधात आहे. ती मिळाली की तुला घेईन मोबाईल. सध्या नोकरी नसताना घरात खायला मिळते आहे तेच आपले नशीब आहे. मी गप्प बसले. मला याआधी इतकं असहाय्य कधीच वाटलं नव्हतं. असेच थोडे दिवस गेले. आता मला तिथे राहून दहा दिवस झाले होते आणि या दहा दिवसात मी फक्त चहा आणि खिचडी बनवायला शिकले होते. मला अद्याप स्वयंपाक येत नव्हता. दिवसभरात मी फक्त तेच बनवून खाऊ शकत होते. मग एके दिवशी मला चक्कर आले आणि मी खाली पडले. आणि मी जेव्हा शुद्धीवर आले तेव्हा मी माझ्या डॅडींच्या घरी होते. माझे डॅडी माझ्यासमोर होते. त्यांना समोर पाहताच मला फार राग आला. मी अमरला म्हणाले की तू मला इथे का आणलेस परत? मला का तिथेच मरू दिले नाहीस? अमर शांतच होता. डॅडी म्हणाले, बेटा मला माफ कर. पैशाच्या धुंदीत तू वाहवत गेली होतीस. रोज पब्स, पार्ट्या, दारू, बॉयफ्रेंड्स. मी तुला समजावायचा खूप प्रयत्न केला पण तू काही माझं ऐकले नाहीस. मला ते सहन होत नव्हते, म्हणून शेवटी ही पद्धत मला अवलंबावी लागली. पण का डॅडी? मी आश्चर्याने विचारले. डॅडी म्हणाले, बाळा, अक्षरशः चांदीचा चमचा तोंडात घेऊन तू जन्माला आलीस. तू लहान असताना तुझी मम्मा देवाघरी गेली. आईविना पोर म्हणून मी तुला फार लाडात वाढवले. तुझा एकही शब्द खाली पडू दिला नाही. पण तू माझ्या प्रेमाचा गैरफायदा घेतलास. पैशाच्या माजाने तू फार गर्विष्ठ बनलीस. आपल्याकडे काम करणाऱ्या नोकर मंडळींना, ड्रायव्हर्स लोकांना माणूस नाही तर तू कचरा समजू लागलीस. त्यांच्याशी उद्दामपणे वागायला लागलीस. मला न सांगता आजपर्यंत तू परस्पर कितीतरी लोकांना काढून टाकले आहेस. हे विश्व मी शून्यातून निर्माण केले आहे, पण तुला ते आयते मिळाले आहे, म्हणून तुला पैशाची, लोकांची कदर नाही. मी अवाकपणे ऐकतच होते. डॅडी पुढे म्हणाले, तू इथे असताना सतत दारूच्या प्रभावाखाली असायचीस. तू दारूच्या नशेत कितीतरी लोकांना नोकरीवरून काढून टाकलं याची कल्पना आहे का तुला? नोकरी गेल्यावर त्यांचे, त्यांच्या कुटुंबांचे काय हाल झाले असतील याचा कधी तू विचार केला आहेस का? नोकरी जाणे म्हणजे काय हे आता तुला या दहा दिवसात माहिती पडलेच असेल. कुटुंब कसे चालते याबद्दल कदाचित या दहा दिवसात तुला नक्कीच काहीतरी शिकायला मिळाले असेल. बोलता बोलता डॅडी थांबले. त्यांच्या डोळ्यात पाणी होते. अमरने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला.
डॅडी अमरकडे पाहत पुढे म्हणाले, जिया, अमर हा ड्रायव्हर नाही, माझा मित्र आणि व्यापारी मनोहर सोनटक्के यांचा एकुलता एक मुलगा आहे. अमरने तुला आमच्या एका बिझनेस पार्टीत पाहिले होते, तेव्हापासून तो तुझ्या प्रेमात पडला होता. त्याला तुझ्याशी लग्न करायचं होतं, पण त्यांनी तुला आधी नीट परखायला हवं असं मीच त्याला म्हटलं होतं. म्हणून तो ड्रायव्हर बनून आपल्या घरी आला. तेव्हा त्याला समजले की तू मित्रमंडळींच्या नादी लागून चुकीच्या मार्गावर जात आहेस. तुला समजावून पण काही फायदा नव्हता. तुझ्या डोळ्यावर पैशाची धुंदी होती. म्हणूनच आम्ही दोघांनी मिळून हे नाटक केलं, जेणेकरून तुझे डोळे उघडू शकतील. ज्या दिवशी तुझं लग्न झालं त्या रात्री तू दारूच्या नशेत घरी आलीस. मग आम्हाला पुढचे नाटक करणे सोपे गेले. डॅडींचे बोलणे ऐकून मला फार धक्का बसला. खरंच मी इतके दिवस इतकी वाईट वागत होते सगळ्यांशी. कधी लोकांच्या भावनेचा, त्यांच्या मानसन्मानाचा मी विचारच नाही केला. अमर स्वतः इतका श्रीमंत असूनही माझ्यासाठी, माझ्या प्रेमासाठी ड्रायव्हर बनला. वेळोवेळी त्यांनी मला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण मी सतत त्याचा पाणउतारा केला. त्याला नको नको ते बोलले. दहा दिवसात मी त्याच्यासोबत इतक्या छोट्याशा खोलीत होते, पण त्यांनी कधीही माझा गैरफायदा घेतला नाही. हे सारे नाटक मला धडा शिकवण्यासाठी होते आणि या सर्व गोष्टींनी माझे डोळे उघडले होते. मी डॅडींना म्हणाले, डॅडी, खरं आहे तुमचं. खरंच मी किती वाईट वागले सगळ्यांशी. मला माझ्या कृत्याचा पश्चाताप वाटतोय. मी उद्याच त्या सगळ्या लोकांना परत बोलवेन ज्यांना मी उद्दामपणे कामावरून काढून टाकले होते. मी अमरकडे वळून म्हणाले, अमर, मला माफ कर. अजाणतेपणी मी सतत तुझा अपमान केला, पण आता मला फार वाईट वाटते माझ्या गर्विष्ठ वागणुकीबद्दल. मला माफ करशील? तुझे माझ्यावर अजूनही प्रेम असेल तर माझ्याशी लग्न करशील? लग्न? अगं ते तर दहा दिवसांपूर्वीच झाले आहे. या सर्व खोट्या नाटकात एक गोष्ट मात्र खरी होती आणि ते म्हणजे आपले लग्न. ते काही खोटे नव्हते. तू खरंच माझी बायको आहेस, अमर मिश्किलीनी डोळे मिचकावत बोलला. मी लाजले. मग आम्ही सर्वजण मोठ्याने हसू लागलो. डॅडींच्या डोळ्यात मात्र आनंदाश्रू होते. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.